Bhajpa प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule आज अकोल्यात पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी पत्रकारांना विचारलेल्या विविध प्रश्नांना उत्तरं दिली. शिंदे गटाच्या आमदार यामिनी जाधवांनी भायखळ्यात बुरखा वाटप केलं, याबाबत बावनकुळेंनी स्पष्ट केलं की महायुतीत तीन पक्ष असून तिघांचीही भूमिका वेगवेगळी आहे. वैचारिक गोष्टी वेगळ्या असतील, पण विकासासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मालवण पुतळा कोसळल्याप्रकरणी उशिरा माफी का मागितली यावरही त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
जेव्हा तीन पक्ष आहेत त्याच्या भूमिका वेगवेगळ्या आहेत संघटनात्मक. आम्ही ज्या विचारावर आपला पक्ष चालवतो त्या पक्षामध्ये वेगळे विचार आहेत. अजितदादांनी आपला पक्ष तयार केला, त्यांचे विचार वेगळे आहेत. शेवटी आम्ही एकत्र कशा करता आहोत? मोदीजी 2029 पर्यंत प्रधानमंत्री आहेत. ही काहींनी प्रेसमध्ये, काहींनी त्या ठिकाणी ट्विट करून माफी मागितली आहे. असं आहे, सरकारमध्ये सर्वांनीच केलं. माननीय प्रधानमंत्री मोदींनी माफी मागितली आणि सांगितलं की बाबा कोणी या भावनेने पुतळा मांडला होता का? भावना बघा, भावना पुतळा जेव्हा उभारला तेव्हा तो या पद्धतीने पडेल ही भावना होती का? भावना काय होती? छत्रपती शिवरायाचा पुतळा त्या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे. त्यावेळी जे काही अंदाज चुकले, एखाद्या वेळेस आपण घर बांधतो, आपला कधी अंदाज चुकला. सोशल मीडिया बघा तुम्ही, त्यांचा सोशल मीडिया अकाउंट बघा, त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणावर या गोष्टीचा उल्लेख केला आहे. त्यामुळं मीडियासमोर का नाही मागितली, याच्यासमोर का नाही मागितली, प्रत्येक गोष्ट मीडियासमोर आली पाहिजे असं नसतं.